नमस्कार, Cooking Marathi Tadka YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाव गावरान कोंबडीचा रस्सा बनवणार आहे. तर त्यासाठी हे सव्वा किलो आपण हे घेतलेलं आहे गावरानचिकन कोंबडीचं. तर आता ह्याला छान एकदम बारीक असे पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे, हे असं बारीक बारीक, आणि याच्या कातडीसहित ठेवले कारण याच्यामुळे छान असं तेल पण येतं आणि चवदार रस्सा होतो आपला. तर आता याला मी दोन तीन पाण्याने छान वॉश करून घेणार आहे. तर हे छान आपलं दोन ते तीन पाण्याने एकदम मस्त स्वच्छ एकदम धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण याला हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे. तर छान ह्याला एक चमचा भरून पूर्ण हळद लावायची आणि अर्धा तास मुरू द्यायचा आहे आपल्याला याला आणि परत शिजायला टाकायचं आहे. तर हे हळद टाकून घेतली, फक्त हळद मीठ लावायचं आहे, एकदम गावरान पद्धतीनं करणार आहे. दीड चमचा मीठ टाकलं तर हे छान आता लावून घेते आणि कंप्लीट अर्धा पाऊण तास एकदम छान ह्याला मुरू द्यायचं. म्हणजे काय होतं एकदम याचा जो थोडाफार वास असतो तो वास पण जातो आणि चव पण एकदम हळद मिठाने एकदम छान लागते. त्याच्यामुळे आपल्याला हे छान एकदम घोसून घोसून हळद मीठ लावून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण लावून घेतले. तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करणार आहे. हे आपलं मटण हळद मीठ लावलेलं छान अर्धा ते पाऊण तास एकदम छान मुरलेलं आहे. तर आपण मातीच्या भांड्यात करणार आहे. तर हे मातीचं भांडं पाणी उकळून त्याला नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर आपण आता मटण शिजायला टाकणार आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. आणि चांगला लालसर आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. एक तीन चार मिनिट लागतं तर परतून घेऊ. कांदा एकदम छान आपला लालसर झालेला आहे. तर यावेळेला आपण एक गावरान टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकते. त्याला पण दोन मिनिट आपण तेलामध्ये परतून घेणार आहे.
तर हे टोमॅटो पण आपण छान फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला लगेचच मटण टाकायचे. आपण आलं लसूण नंतर टाकणार आहे. थोडंसं हे हळद मीठ लावलेल्या मटणला पाणी सुटल्यानंतर चिकनला परत टाकणार आहे. तर पूर्ण मी मटण टाकून घेते. तर हे पूर्ण टाकून घेतले, आता मिक्स करून घेते छान. तर छान हलवून घेतलंय. तर आपण याच्यावर ताट ठेवणार आहे गच्च एकदम आणि पाणी सोडणार आहेत अर्धा तांब्या. हळद मिठाला आणि मटण चिकन काही असो त्याला अंगचं पाणी सुटतं. तर तर हे गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहे. ते मटणला छान असं पाणी सुटतंय पाच ते दहा मिनिट, तोपर्यंत आपण मसाला ताजा मसाला भाजून घेणार आहे. तर त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे मी मोठा, असा उभा कट करून घेतला आहे, त्याला आपण भाजून घेणार आहे. एकदम ताजा आणि काळा मसाला करणार आहे. तर त्यासाठी हे कांदा एकदम छान आपल्याला काळसर भाजून घ्यायचा आहे. लोखंडी तव्यावर टाकलेला आहे, पटकन भाजला जातो. कारण माझा मुलगा गुजरातला असतो, त्याला मटण वगैरे आवडत नाही, त्याला फक्त चिकन खातो. तर त्यासाठी खास आज हा बेत केला आहे मी. भाजून घेऊ कांदा. तर हा कांदा आपला भाजतोय तोपर्यंत हे तुम्हाला मसाले दाखवून घेते. हे तेजपान आहे, दोन ते चार तेजपान आहेत छोटे छोटे. नंतर धने आहे, उंची शहाजिरे आहे, मोठी वेलची आहे, छोटी वेलची चार पाच, लवंग पाच सहा, मिरे आठ ते दहा, जावित्री आहे थोडीशी आणि खोबऱ्याची अर्धी वाटी अशी कट करून घेतलेली आहे. आणि हे आपलं काळं फूल, दगडी फूल म्हणतात ते. तर हे सर्व साहित्य मी भाजून घेणार आहे. याच्यामध्ये दालचिनी राहिली, दालचिनी एक घेते. हे दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. तर इकडं पाणी पण छान गरम झालेलं आहे. तर आपण पाणी बघू आता मटण मध्ये पाणी सुटलंय का नाही ते काढून बघते. बघा किती पाणी सुटलेलं आहे.
तर परत आता खालीवर करून घ्यायचं आहे आणि मटणचा आपल्या कलर पण बदलला. आता हे गावरान कोंबडा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो शिजायला, पण ठीक आहे. तर आपण पाणी टाकून घेतो. तर पाणी सोडून घेतलेलं आहे. तर आता या वेळेला आपण आलं लसूण तेलामध्ये टाकलं नव्हतं, तर हे आता आले लसूण दीड चमचा आहे, दीड इंच आलं आणि दोन लसणाच्या गड्ड्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. तर छान असं मिक्स करून घेते याला पण. आणि आपण कोथिंबीर पण वाटलेलं नाही, तर को कोथिंबीर पण आपण कच्चीच टाकणार आहे याच्यामध्ये. तर कोथिंबीर पण टाकते कच्ची आणि छान मिक्स करून मीडियम गॅसवर आपल्याला चांगलं वीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर परत आपण बघणार आहे त्याला, कारण कंप्लीट याला एक तास लागतो, तर असं मऊ शिजलं जातं. तर झाकून ठेवते. तर कांदा पण आपला छान भाजत आलेला आहे. तर थोडंसं तेल टाकते, तेलामुळे एकदम झटपट भाजला जातो. हे अशा प्रकारे आपला कांदा छान भाजला. तर कांदा काढून घेते. बघा एकदम छान असं करपला पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही. तर काढून घेऊ. याच्यानंतर खोबरं टाकून घेऊ. खोबरं पण थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे, कारण लालसर भाजायचं आहे आपल्याला. हे खोबरं आणि कांदा आपण भाजून घेतला आहे. आता बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं. पटकन भाजतं तेजपान. झालं भाजून झालं, काढून घेऊ. याच्यानंतर दगडी फूल ते पण छान भाजून घ्यायचे. आता या वेळेला गॅस कमी करायचा, कमी गॅसवरच भाजून घ्यायचं, कारण ऑलरेडी आपला तवा खूप गरम झालेला आहे कांदा वगैरे भाजल्यामुळे खोबरं, त्याच्यामुळं हे बाकीचं साहित्य लवकर भाजलं जातं. आता एक खडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे, काही सेकंद फक्त.
आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये धने पण टाकून घ्यायचे. धने पण खमंग असा सुगंध सुटीपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे मसाले सगळ्यात शेवटी भाजायचे, कारण ह्याला खूप वेळ कमी वेळ लागतो. त्याच्यामुळं गरम तव्यावर नुसतं एक मिनिटभर जरी याला परतून घेतलं तरी पण छान भाजतात हे. तर काढून घेऊ आपण, भाजलेत, मस्त सुगंध सुटलाय. तर आपल्याकडे आता सुकी लाल मिरची नाही, त्यामुळे मी लाल तिखट टाकणार आहे, जे की खूप तिखट आहे, कलर नाही त्याला पण तिखट भरपूर आहे. तर हे असं अर्धी पळी मी लाल तिखट घेतलेलं आहे. ते आपण तवा पूर्ण म्हणजे गॅस बंद करून गरम तव्यावर असं भाजून घेते आणि हे सर्व मसाल्यांमध्ये वाटून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण मसाला भाजून तयार केलेला आहे. तर आता याला थोडंसं थंड होऊ देणार आहे आणि हे वाटून घेते. तोपर्यंत इकडं वीस मिनिट झालेला आहे, बघू आपण. काय मस्त सुगंध सुटला, छान एकदम. तर पाणी आहे अजून भरपूर, तर आपल्याला परत आणखी वीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे. झाकून ठेवते परत. तर परत पाणी ठेवलेलं आहे, गरम झाल्यानंतर टाकून घेऊ. तर हे पाणी गरम झाले, आता टाकून घेऊ आणि आपण छान असं परत अजून वीस मिनिट आपण शिजवून घेणार आहे त्याला. एक तासभर झालेला आहे, बघू आपण आता मटण शिजलंच असेल. छान आपलं शिजलेलं आहे मटण, बघा एकदम सहज तुटलं जाते. तर आपण फोडणी देऊन घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण हे करणार आहे, याला मसाला वाटून घेणार आहे. हा थंड झालेला आहे, आता हा मसाला वाटून घेते. मसाला आपला छान एकदम मऊ असा शिजलेला वाटून झालेला आहे. तर आपण आता फोडणी द्यायला घेऊ. थोडंसं पाणी टाकून एकदम छान मऊ शिजवून घ्यायचं. तर हे असं आपण मटण काढून घेतलेलं आहे. तर आपण याला फोडणी देऊन घेऊ. आता इकडं तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला आता जो आपण वाट वाटून घेतला होता मसाला तो टाकून घेणार आहे.
आणि छान एकदम भाजलेला आहे, पण तरी पण आणखी तर्री सुटण्यासाठी आपल्याला दोन मिनिट छान तेलावर परतून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीला एकदम कट छान येतो, त्याच्यामुळे तेल वेगळं होईपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर दोन मिनिट झालं आहे आपलं मसाला छान एकदम असं तेल सुटायला लागलेलं आहे कडेनं. तर मटण टाकून घेते. तर हे छान आता टाकून घेतलं आहे मटण. परत आपल्याला आणखी फोडणी दिल्यानंतर अजून दहा मिनिट छान शिजू द्यायचं आहे. तर आता हे मसाला मिक्सरचं जार मी धुवून घेतलं होतं, ते पाणी टाकून घेते. बस एवढंच पाणी आपल्याला पुरेसं आहे. तर आता उकळी येऊ देऊ याला.
मी बाहेरच होतो ना.
थोडंसं पा मीठ टाकून घेते चवीनुसार. सुरुवातीला टाकलं होतं आपण, पण आणखी थोडंसं एक चमचा भरून टाकते, कमी आहे मी बघितलेलं आहे. आता उकळी येऊ देऊ. तर हे छान आता कड पण आलेली आहे. बघा किती मस्त एकदम तर्री आली आणि एकदम ताजा मसाला असल्यामुळे एकदम काळा एकदम छान असं झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकणार आहे आणि परत आणखी एकदम मंद गॅसवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे दहा मिनिट. आणि नंतर तुम्हाला काढून दाखवते ताटामध्ये. तर दहा मिनिट झाले, छान अशी आपली मंद याच्यावर छान शिजलेली आहे भाजी. बघा काढून दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो बघा, हे आपला गावरान कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे ताजा मसाला वापरून. तर कसं वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही असा ताजा मसाला करून एकदा नक्की भाजी बनवून बघा, त्याची आणि आपली रेग्युलर मसाल्याची चव कशी असते ती नक्कीच तुम्हाला फरक लक्षात येईल. Thank you.